नमस्कार, रोखठोक या कार्यक्रमामध्ये मी पुरुषोत्तम आवारे पाटील आपलं स्वागत करतो. मित्रो, काही दिवसापासून सत्ताधारी महायुतीमध्ये ज्या पद्धतीने कोल्ड वॉर सुरू आहे, महायुतीमध्ये तीन घटक पक्ष एकमेकांच्या विरोधामध्ये ज्या पद्धतीने वातावरण बाहेर दाखवत आहेत आणि आतमध्ये मोठ्या प्रमाणावर काहीतरी गोष्टी धुमसत आहेत हे लक्षात येत आहे. वेगवेगळ्या पत्रकार परिषदांमधून सत्ताधारी आणि त्याचे सगळे नेते प्रामुख्यानं हा खुलासा करतायत की आमच्यात कुठलाही कोल्ड वॉर, हॉट वॉर नाही. याचा अर्थ असा आहे की आत काहीतरी शिजते. अगदी काल परवा महायुतीमध्ये जो प्रमुख घटक आहे एकनाथ शिंदेची शिवसेना, या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या आमदारांचं आणि मंत्र्यांचं संरक्षण, वेगवेगळ्या स्तराचं जे त्यांना संरक्षण होतं ते संरक्षण कमी करण्याचं, संरक्षणामध्ये कपात करण्याचा जो निर्णय एकनाथ शिंदेंना न विचारताच घेतला गेलाय, त्यामधून एक मोठी ठिणगी पडण्याची अधिक शक्यता आहे. खरं म्हणजे एकनाथ शिंदे यांची 2.5-2.75 वर्ष ते मुख्यमंत्री असताना ज्या पद्धतीने लोकप्रियता वाढली होती, महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जे वेगवेगळे मुख्यमंत्री झाले त्या मुख्यमंत्र्यांमध्ये अतिशय लो लेवल आणि सर्वसामान्य माणसामध्ये मिसळणारा, दीर्घकाळ दिवसाचे जास्तीत जास्त तास काम करणारा आणि अगदी बसलेला असताना शेवटच्या माणसाची भेट घेऊनच घरी जाणारा, विश्रांती घेणारा, या पद्धतीचा अतिशय परिश्रमी, मेहनती या पद्धतीची प्रतिमा एकनाथ शिंदेची निर्माण झाली होती आणि त्या लोकप्रियतेचा अर्थातच त्यांच्या पक्षाला सुद्धा फायदा झाला. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने एकनाथ शिंदेच्या पक्षाला यश मिळालं, जवळपास 58 ते 60 जागा त्यांच्या निवडून आल्या आणि ते झाल्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीने एकनाथ शिंदेचा लोकप्रियतेचा, कामाचा जो ग्राफ वाढत आहे आणि त्यात मध्येच दिल्लीला महाविकास आघाडीचे प्रमुख आधारस्तंभ आणि नेते शरद पवार यांनी एकनाथ शिंदेना महादजी शिंदे हा शौर्य पुरस्कार देऊन सन्मान केला. केवळ पुरस्कारच दिला नाही तर एकूणच एकनाथ शिंदेच्या कारकिर्दीवर त्यांनी भाष्य केलं आणि भाष्य करताना एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्र पुढे नेला या पद्धतीचं वक्तव्य केलं. अर्थात या वक्तव्याने एकनाथ शिंदेचे प्रखर विरोधक उद्धव ठाकरे हे चिडले, यांना ते जिवारी लागलं आणि मग त्यांचे आंतरराष्ट्रीय प्रवक्ते जे आहेत संजय राऊत यांनी शरद पवारांना सल्ला सुद्धा दिला, शरद पवारांना काही खोचक सल्ले दिले आणि त्या कार्यक्रमामध्ये शरद पवारांनी जायला नको अशा पद्धतीची मुक्ताफळं सुद्धा उधळली. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मोठं यश मिळाल्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेतून त्यांच्या सेनेमध्ये जाणारे, पक्षांतर करणारे यांचा ओघ ज्या पद्धतीने थांबायला पाहिजे होता तो थांबायला तयार नाही. अगदी अलीकडे जवळपास संपूर्ण कोकण रिकामं होते की काय या पद्धतीचा संशय यावा असे सगळे उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडून लोक, नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी झपाट्याने एकनाथ शिंदेच्या सेनेकडे जात आहेत. हे सगळं पाहून भारतीय जनता पक्षाची असुरक्षितता सुद्धा वाढलेली आहे हे लक्षात घ्या. कारण भारतीय जनता पार्टी आणि संघ परिवाराचं हे तंत्र आहे, हे सूत्र आहे की आपल्यापेक्षा कोणी वरचढ नको आणि समांतर पर्यायी जर केंद्र, सत्ता केंद्र निर्माण झाली तर भारतीय जनता पक्षाला ते खटकते. त्याचे जे काही चाणाक्ष लोक आहेत ते लोक मग अशा माणसाच्या एकूणच वाटचालीमध्ये कसे खोडे, कसे अडथळे निर्माण करता येतील याचे प्रयत्न करतात. भारतीय जनता पार्टीला अर्थातच हे सगळं एकनाथ शिंदेची घोडदौड सहन झाली नसावी असं वाटते. त्याच्यामुळे एकनाथ शिंदेंना रोखण्याचे जे प्लॅन आहेत, मग ते नैतिक असो अनैतिक असो, हे सगळे प्लॅन भारतीय जनता पक्षाच्या आणि त्याच्या सगळ्या भगिनी संघटनांच्या मध्ये निर्माण झाले आणि ते प्रयत्न एकनाथ शिंदेच्या योजना, मुख्यमंत्रीपदाच्या काळात त्यांनी ज्या योजना सुरू केल्या, आधी सर्वात आधी खोडा त्या योजनांमध्ये कसा घालता येईल याचे प्रयत्न, जाणीवपूर्वक प्रयत्न नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सुरू झाले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही एकनाथ शिंदेंनी सुरू केली आणि खरं म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला, तिन्ही पक्षाला याचा एवढा सपाटून फायदा झाला. परंतु मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे असतील, ते मानधन, तो निधी वाढवण्याची घोषणा असेल, ही यांनी करून तर टाकली, परंतु नंतर आर्थिक टंचन, आर्थिक अडचण, राज्य शासनाच्या तिजोरीवर पडणारा मोठा भार, हे सगळी कारणं दाखवत या योजनेला ब्रेक लावण्याचं काम मुख्यमंत्र्यांकडून सुरू झालं. केवळ लाडकी बहीण योजनाच नाही तर मुख्यमंत्री शिंदेंनी सुरू केलेली ज्येष्ठ नागरिकांसाठी जी तीर्थस्थळ योजना असेल ती योजना जवळपास बंद पडण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वानं सुरू केलेलं आहे. एक रुपयात विमा योजना जी आहे ती जवळपास बंद पडल्यात जमा आहे. त्यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी वेगवेगळ्या समाज घटकांसाठी महामंडळांची निर्मिती केली. अर्थात ते वारेमाप महामंडळ निर्माण करून ठेवले. पत्रकारांसाठी सुद्धा एका महामंडळाची निर्मिती एकनाथ शिंदेंनी केली. अर्थात ही महामंडळं येणाऱ्या 5 वर्षात कार्यान्वित होतील की नाही हा एक मोठा प्रश्न आहे. परंतु या निमित्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या सगळ्या एकनाथ शिंदेंनी सुरू केलेल्या वेगवेगळ्या योजना, एकनाथ शिंदेंनी केलेल्या लोकप्रिय घोषणा, या लोकप्रिय घोषणांवर चाप लावण्याचं काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून सुरू झाल्याचं आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. शेवटी एक लक्षात घ्या, भारतीय जनता पक्षाचं हे धोरण आहे की त्यांना प्रादेशिक पक्ष एका विशिष्ट लेवलपेक्षा जास्त वाढलेले नको आहेत. भारतीय जनता पक्षाचे केंद्रीय अध्यक्ष JP Nadda यांचं एक वक्तव्य काही महिन्यांपूर्वी आपण वाचलं असेल, ऐकलं असेल कदाचित, की येणाऱ्या काळात भारतीय जनता पक्ष हाच केवळ एकमेव पक्ष राजकीय क्षेत्रात टिकणार आहे, बाकी सगळे नेस्तनाबूत होतील. या वक्तव्यावरून असं लक्षात येतं की यांना केवळ प्रादेशिक पक्षच नाही तर इतर सगळे कोणतेही पक्ष नको आहेत. शेवटी हुकुमशाही प्रवृत्ती जी आहे, नाझी वृत्ती जी आहे, ती वृत्ती त्यांच्या प्रत्येक स्टेटमेंटमधून, वक्तव्यामधून ते आपल्याला जाणवते. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षच एकमेव टिकला पाहिजे, इतर कोणत्या पक्षांचा निभाव लागता कामा नये या पद्धतीचं वक्तव्य केल्यामुळे देवेंद्र फडणवीस सारखी माणसं हे सगळे आदेश शिरसावंद्य मानून एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या पक्षाला डिस्टर्ब करण्याच्या, ते कसे विचलित होतील या सगळ्या कामी लागल्याचं आपल्या सगळ्यांच्या लक्षात येतं. अगदी काल परवा एकनाथ शिंदेचे जे आमदार, शिंदे गटाचे आमदार असतील, शिंदे गटाचे मंत्री असतील, या मंत्र्यांच्या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेऊन जवळपास 15 ते 22 मंत्री आणि आमदारांची सुरक्षा या सुरक्षा व्यवस्थेत कपात करण्याचा कार्यक्रम देवेंद्र फडणवीसांनी करून टाकलेला आहे. लक्षात घ्या की देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री पदावर असून सुद्धा गृह खातं स्वतःकडे का पाहिजे, हे याची खरं गमक कशात आहे, तर या सगळ्या कारस्थानांमध्ये आहे. गृह खात्यासारखं <clears throat> अत्यंत महत्वाचं खातं स्वतःकडे असल्यानंतर सबंध राज्यांवर, आपल्या मित्रपक्षांवर, विरोधी पक्षांवर एक नियंत्रण आणि कंट्रोल ठेवल्या जातं याचा अनुभव आधी मुख्यमंत्री झाल्यानंतर आणि गृह खातं स्वतःच्याकडे ठेवल्यानंतर देवेंद्र फडणवीसांना आलेला होता आणि त्याच्यात ते यशस्वी झालेले होते. म्हणून मुख्यमंत्री पदासोबत गृहमंत्रीपद हे त्यांनी स्वतःकडे जाणीवपूर्वक ठेवलेलं आहे. आणि त्याचाच परिपाक असा झाला की एकनाथ शिंदेच्या सगळ्या प्रमुख आमदारांना, मंत्र्यांच्या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेऊन यांची सुरक्षा व्यवस्था काढली. लक्षात घ्या, आज सुरक्षा व्यवस्था काढली, याआधी एकनाथ शिंदेंनी सुरू केलेल्या योजनांना खीळ लावली.
त्याच्या आधी एकनाथ शिंदेच्या पक्षामध्ये कोणत्या नेत्यांनी जावं, कोणी जाऊ नये अशा पद्धतीचे प्रयत्न झाले. अलीकडे एक आपल्या सगळ्यांच्या कानावर बातमी आली असेल की एकनाथ शिंदेच्या सेनेचे जे महत्वाकांक्षी नेते आहेत, सध्याचे उद्योगमंत्री आहेत उदय सामंत, यांना अधिक चुचकारण्याचं काम भारतीय जनता पक्षाकडून आणि देवेंद्र फडणवीसांच्या या सगळ्या गटांकडून होते आहे. म्हणजे उद्या जर एकनाथ शिंदे आपल्या नियंत्रणाच्या पलीकडे जात आहेत हे जर लक्षात आलं तर कदाचित उदय सामंत यांच्या माध्यमातून एक म्होरका पेरून ठेवायचा आणि त्यांच्या माध्यमातून शिंदे सेनेचे 60 आमदारांपैकी काही आमदार आपल्यासोबत येत आहेत काय, मग ते घेऊन त्याचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश व्हावा या पद्धतीची रणनीती सुद्धा भारतीय जनता पार्टीकडून आणि प्रामुख्याने देवेंद्र फडणवीसांकडून आखली जात आहे, ज्याचं सुतोवाच संजय राऊत यांनी केलेलं होतं. अर्थात हे काही हवेवरची वक्तव्य नाही आहेत. राजकारणात काही गोष्टी अशा प्रत्यक्ष घडत असतात आणि घडलेल्या गोष्टी ज्या सूत्रांच्या नुसार कानावर येतात त्या शेवटी माणसं वक्तव्याच्या आधारे बोलत असतात. एकूणच आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की भारतीय जनता पार्टीला येणाऱ्या 5 वर्षामध्ये शिंदेची सेना, अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे पक्ष आहे तसे अबाधित ठेवायचे नाहीत आणि ते बलाढ्य सुद्धा करायचे नाहीत. पालकमंत्री पदावरून वाद असेल, महामंडळावरून वाद असेल, सत्तेतल्या ज्या सामान्य कार्यकर्त्यांना ज्या सुविधा असतात त्याचे वाद असतील, ते वाद अजून मिटले नाहीत. त्याच्यामुळे हे वाद कायम ठेवून हे दोन्ही पक्ष खिळखिळे करून ठेवायचे आणि प्रामुख्याने शिवसेना एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना फोडल्यानंतर ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणावर ओघ एकनाथ शिंदेकडे येत आहे तो ओघ सुद्धा देवेंद्र फडणवीसांच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या चिंतेचं एक मोठं कारण आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हे सगळी माणसं डिस्टर्ब होऊन पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये दुसरी किंवा तिसरी फूट कशी निर्माण होईल याची बीजं या निमित्ताने रोवली जात आहेत. अर्थात पुढे काय होतंय हे आपल्या सगळ्यांना पाहण्याची मोठी उत्सुकता आहेच. मित्रो, आता पुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित जन अभियान न्यूजला लाईक आणि शेअर करा, या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपण या जन अभियान न्यूजच्या या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा एवढी विनंती करतोय आणि थांबतो. धन्यवाद.